नमस्कार महाराज, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी आतापर्यंत कुठल्याच व्हिडिओला तुम्हाला रिक्वेस्ट केलेली नाहीये किंवा बघाच असं सांगितलेलं नाहीये, पण हा व्हिडिओ जर तुम्ही बघून घेतला महाराज तर तुम्हाला बाकीचे व्हिडिओ नाही बघितले तरी चालतील, पुढचे व्हिडिओ नाही बघितले तरी चालतील. का? कारण की तुम्हाला पुढचे जे प्रॉब्लेम, वेगवेगळे प्रॉब्लेम पिकामध्ये येत आहेत ते संभवण्याचे चान्सेस खूप कमी होऊन जातात. काय हे विषय? तर महाराज सेंद्रिय कर्ब, ऑर्गॅनिक कार्बन बऱ्याचशा डोक्यांमध्ये माहीत असेल, बऱ्याचशा डोक्यांमध्ये गेला नसेल, काहींना माहीतच नसेल ऑर्गॅनिक कार्बन लफडं काय. तर पहिले आपण आपले इन्फ्रास्ट्रक्चर मॅन, बांधकाम, रोड बांधकाम मंत्री, केंद्रीय मंत्री माननीय नितिन गडकरी साहेब यांचा एक व्हिडिओ बघू.
आता वो खाद केमिकल फर्टिलाइजर डालता है. अभी ये प्रयोग हुआ कि जिनके खेत में ऑर्गेनिक कार्बन पॉइंट एट जीरो के ऊपर है उनको हंड्रेड टन गन्ना हुआ, और जिनके खेत में ऑर्गेनिक कार्बन जो है ये point two zero, point two five, तीस से चालीस टन, पच्चीस टन गन्ना हुआ. ऑर्गेनिक कार्बन इंपॉर्टेंट है और ऑर्गेनिक कार्बन जो आता है वो बायो फर्टिलाइजर से आता है, सेंद्रिय खतों से आता है.
बघितला महाराज व्हिडिओ? तर ऑर्गॅनिक कार्बनचं किती महत्व आहे आता तुम्हाला तर समजलं असेल. तर महाराज नितीन साहेबांनी, गडकरी साहेबांनी तुम्हाला पूर्ण नाही सांगितलं, मी पूर्ण सांगतो काय काय ऑर्गॅनिक कार्बनचे फायदे आहेत. तर महाराज ऑर्गॅनिक कार्बनचा फायदा, पहिला फायदा जो आहे improve improve the soil fertility. दिसते का पहिलाच मुद्दा? Improve the soil fertility. Soil fertility म्हणजे काय महाराज? जेव्हा तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन पिकामध्ये देतात तेव्हा तुमची सॉइल फर्टिलिटी खूप मोठ्या प्रमाणात वाढते. म्हणजे काय वाढते? तुमचा न्यूट्रिएंट अपटेक वाढतो महाराज. न्यूट्रिएंट म्हणजे तिथे ऑर्गॅनिक कार्बन दिला तर समजून घ्या तुम्ही एक प्रकारचं खत देताय, कारण की त्याच्यामध्ये फॉस्फरस येतो, पोटॅश येतो, सगळे येतात, म्हणून न्यूट्रिएंट अपटेक. दुसरा महाराज enhance the water retention capacity. Enhance water retention capacity म्हणजे महाराज पहिले म्हणायचा मायला माझी जमीन चांगलं पाणी धरून ठेवायची रे, आता लई कडक होऊन गेली, आता हे होऊन गेले, पाणी परत परत द्यावं लागतं, पाऊस पडला तर वाहून जातो. तर महाराज कमीत कमी पिकाला पाणी द्यायची गरज पडेल, जमीन एकदम भुसभुशीत नरम आणि पाणी धरणारी जमिनीमध्ये सच्छिद्र जमीन होईल. कशामुळे? ऑर्गॅनिक कार्बनमुळे. बूस्ट the microbial activity, ते सगळ्यात महत्वाचा मुद्दा भारी यार. Boost the microbial activity. Microbial activity म्हणजे काय होतं महाराज? मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी मध्ये आपण जे जे ऑर्गॅनिक कार्बन टाकतो, जो तयार होतो, त्या तयार करण्यासाठी मायक्रो जे आहेत वेगवेगळे जे बेनिफिशियल आहेत आपल्या पिकासाठी, आपल्या आपल्या शेतासाठी, तर त्याला ते डिकम्पोज करतात, म्हणजे सडवणं गलवण्याची प्रोसेस करतात. तर ते मायक्रोब्स वाढतात महाराज, आणि ते मायक्रोब्स जे आहेत ते जमिनीची पोत वाढायला खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात.
Reduce the soil erosion, जमिनीची धूप होत नाही, जमीन खराब होत नाही. दिवसेंदिवस जमिनीचा सत्यानाशचा अठ्ठ्यानाश होत चालला आहे आणि जमिनी खराब होत चालल्या आहेत. त्याच्या मागचं मेन कारण काय महाराज? ऑर्गॅनिक कार्बनची कमतरता. तुमच्या शेतामध्ये एक टक्क्यापेक्षा कमी ऑर्गॅनिक कार्बन राहिला की तो तुमचं जमीन अशा भयंकर प्रॉब्लेमांना सामोरे जाईल, जे की आता जात आहे. कोणाचा मक्का पिवळा पडतोय, कोणाचा कांदा बसून जातोय, कोणाचा उभा बाग बसून जातोय, हा रोग येतोय, तो रोग येतोय. सगळ्यांना कारणीभूत आहे महाराज फक्त एकच गोष्ट, ऑर्गॅनिक कार्बन. तर ऑर्गॅनिक कार्बन <laughs> नंतर अजून नुकसान काय महाराज, त्याचा फायदा काय होतो ऑर्गॅनिक कार्बन जर जास्त राहिलं तर? Increase the yield, increase the yield साहजिकच आहे महाराज, न्यूट्रिएंट देत आहे तुम्हाला, मायक्रोब देत आहे, बॅक्टेरिया देत आहे, तुमची जमिनीची पोत वाढवतंय. अरे एवढं जर होत असेल तर महाराज कोण येडही सांगेल की माझं पीक इथं जमीन बुवा. तुम्हाला एक उदाहरण सांगू का राजा हो, ऑर्गॅनिक कार्बन कुठल्या शेतामध्ये जास्त राहतो? ज्या शेतामध्ये दहा पिढ्यांपासून किंवा पाच पिढ्यांपासून काहीच घेतलेलं नाही, पडीक आहे, नुसतं तिथे पडीक आहे, किंवा एखादी शेतकऱ्याने इथे झाडवण काढून पीक लावलेलं आहे महाराज, तिथे इतका ऑर्गॅनिक कार्बन राहतो की तिथे तुमचं पीक असं तुफान येतं. तो म्हणतो यार मी तीन वर्ष माझ्या जमिनींना काहीच दिलं नाही तरी माझं पीक एकदम जबरदस्त, छाती टोकून सांगतो. अरे बाबा तुझा काही पराक्रम नाही, ऑर्गॅनिक कार्बनचा पराक्रम आहे. तर एवढे फायदे आहेत महाराज. आणि सगळ्यात महत्वाचं, मी का बोललो तुम्हाला की माझे नंतरचे व्हिडिओ तुम्ही नाही बघितले तरी चालतील, फक्त तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन वाढवा. तर ऑर्गॅनिक कार्बनचा सगळ्यात महत्वाचा फायदा काय? Reduce the chemical reduce the chemical depend dependency, म्हणजे केमिकलची डिपेंडन्सी कमी होते महाराज. केमिकलची डिपेंडन्सी म्हणजे पावडरी कमी होते का? नाही. केमिकल काय? केमिकल फर्टिलायझर, केमिकल पेस्टिसाइड्स सगळं कमी होतं महाराज, ते एकदम कमी. जास्तीत जास्त पहिले एक एक दोन दोन फवारे मारायचे तरी उत्पन्न यायचं, आता रोज मारावं लागतं. त्यांच्या मायला हवा पाऊस आला की तो रोग, तो रोग गेला की हा पाऊस, असे लफडे होत आहेत राजा हो. तर हे सगळं होतंय ऑर्गॅनिक कार्बन. एवढे फायदे आहेत ऑर्गॅनिक कार्बनचे. मग हे ऑर्गॅनिक कार्बन लफडं काय, कुठे भेटेन? कोणाच्या दुकानावर भेटेन? Baliraja कृषी केंद्रावर भेटेन का? कुठे कसगावला यायला लागेल का? नाही साहेब, कुठेच यायची गरज नाही तुम्हाला. ऑर्गॅनिक कार्बन तयार कसा होता, आता हा मुद्द्याचा महत्वाचा विषय आहे. तर organic carbon decomposing the organic matters. तर ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगतो, जे जे सेंद्रिय सेंद्रिय पदार्थ आहेत, जे जे सडतात, ते सडल्यानंतर जो अवशेष राहतो तो ऑर्गॅनिक कार्बन राहतो महाराज. आणि त्याच्यावर सगळी कारभार चालतं. ते बॅक्टेरिया ऑर्गॅनिक कार्बन मध्ये राहतात, मग ते बॅक्टेरिया पिकाला अन्नद्रव्य उचलून देण्याचं काम करतात. मग ऑर्गॅनिक कार्बन तयार करण्यासाठी मला काय काय करावं लागेल, कुठल्या कुठल्या मार्गाने मी ऑर्गॅनिक कार्बन जमिनीचा वाढवू? मला आता ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचंच आहे, आता मी थांबणार नाही. कोण रिकाम एवढं मागाच्या बॅगा आणेल बाबा, आठशे रुपयाची तीन पंधरा पंधराशे रुपयाला होऊन गेली, डब्बलचे रेट होऊन गेले. काय करावं लागेल? तर महाराज पहिला मुद्दा, ऑर्गॅनिक कार्बन तुमच्या जमिनीमध्ये तो डायरेक्ट इनडायरेक्ट प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तयार होत राहतो. पहिले म्हणजे तुम्ही पीक लावले तर पिकाचे जे अवशेष पडत राहतात, पानं पडत राहतात, झाडं पडत राहतात, त्याच्या काड्या पडत राहतात, कुठलंही पीक असू द्या, आमच्याकडे केळीचे पत्ते पडत राहतात, जे पडून सडतं म्हणजे ते कशाने प्लांट रेसिड्यू. प्लांट रेसिड्यू म्हणजे काय? प्लांट रेसिड्यू म्हणजे पानाचे पत्ते, पानाचा खांब, पानाचे जे जे कुजोल त्याचं त्याचा ऑर्गॅनिक कार्बन तयार होईल महाराज. हा अशा पद्धतीने ऑर्गॅनिक कार्बन. दुसरा कशामुळे कशाने ऑर्गॅनिक कार्बन वाढवू शकतो आपण? तर ॲनिमल वेस्ट, ॲनिमल मॅन्युअल जे आहेत, म्हणजे तुमचं शेणखत घ्या, तुमचं गांडूळ खत घ्या, तुमचं आपलं लेंडी खत घ्या, जे जे असेल बोनमिल घ्या, जे असेल ते तुम्ही जमिनीमध्ये टाका, त्याच्याने तुमचं ऑर्गॅनिक कार्बन खूप वाढायला मदत होईल, त्याच्याने ऑर्गॅनिक कार्बन वाढतं. दुसरं मायक्रोबियल आणि फंगल ॲक्टिव्हिटी. काय मायक्रोबियल आणि फंगल ॲक्टिव्हिटी म्हणजे महाराज जसं जसं कुत्रे जर एखादी जनावर मरून गेलं तर त्याला कुत्र्यांना बोलवायची गरज नाही अन्न म्हणून, त्यांना खायला ते येऊन जातील, तर तशीच गोष्ट आहे महाराज. तर तुम्ही कुठलंही कच्चा माल तिथे आला की त्याला कुज लागून जाते, त्याला बॅक्टेरिया लागून जातात, ते आपोआप येतात आणि ते कुजवण्याचं काम करतात, मायक्रोबियल ते कुजवण्याचं काम करतात आणि त्याच्यामुळे काय होतं, माझा ऑर्गॅनिक कार्बन त्या जमिनीमध्ये स्टोअर होतं. तिसरा जो आहे फंगल, तर बघा इथं महाराज हा मुद्दा वाचा रे राजा हो, तीन नंबरचा मुद्दा आहे. काय आहे? Mycorrhizal fungi with symbiotic relationship with roots which are help to store the organic carbon. Maharaj mycorrhiza हा शब्द तुम्ही ऐकला असेल, हे वाक्य तुम्ही नीट वाचून घ्या, कारण की मी सांगतो महाराज, एक व्हिडिओ बनवला होता मी की मायक्रोरायझा ही एक बुरशी आहे. काय आहे तिथे? फंगल. मायक्रोरायझा एक बुरशी आहे जी मुळांबरोबर सिम्बायोटिक रिलेशन करून राहते. सिम्बायोटिक म्हणजे तुझा बी फायदा माझा बी फायदा, तू मला मुळांमधून अन्न दे, मी तुला बाहेरून अन्न आणून देतो, म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन आणून देतो. तर महाराज असं रिलेशनशिप आहे. तर मी व्हिडिओ काय बनवला होता, तो तो व्हिडिओ बनवला होता की हे जे आहे ही फक्त मुळांवर जगणारी बुरशी आहे, हिला गुळाबरोबर टाकू नका, हिला कशाबरोबर टाकू नका, साध्या पाण्याबरोबर द्या. तर इतक्या शिव्या दिल्यात मला, इतक्या शिव्या दिल्यात. ओ गांजा गँगचे अध्यक्ष बघताय का, वाचताय का? ओ राजे महाराज तुम्हाला सांगतो मी, यांनी तेवढ्या शिव्या दिल्यात ना, मला हसू येत होतं, कारण की मी बघत होतो किती हुशार लोक आहेत. ओ व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे पंतप्रधान, वाचा काय लिहिलेलं आहे, वाचलं का पंतप्रधान? <laughs> ओ आपलं काम सोडून आमच्या कमेंट्सवर मला वाईट करण्यासाठी किंवा मला चुकीचं दाखवण्यासाठी आपले सगळे काम धंदे सोडून मला बोलणाऱ्या देशाचे सरपंच बघा रे बघा रे काय लिहिलेलं आहे. अरे तुम्हाला खोटं पटत असेल ना अजून की मायक्रोरायझा हे अजूनही तुम्हाला वाटतंय की गुळाबाजार एक असा होता महाराज, त्याच्यामध्ये कमेंट सांगतो मी, तो म्हणे ते बॅक्टेरिया डेव्हलप होता म्हणे, म्हणजे मायक्रोरायझा गुळामध्ये वाढते म्हणे. तुम्हाला खोटं पटत असेल ना महाराज, तर निर्मलची एक लॅब आहे आमच्याकडे, सगळ्यात मोठी आशिया खंडातली लॅब आहे निर्मल कंपनीची मायक्रोरायझा बनवणारी. तर मी त्या लॅबमध्ये गेलो होतो, मी अक्षरशः त्या सायंटिस्टचे डोकं खाऊन टाकलं होतं. तर तिथे पूर्ण प्रोसेस होते महाराज, गाजराच्या मुळांवरती मायक्रोरायझा डेव्हलप करता घेते, एकदम पॅक पेटीमध्ये आहे, एकदम काचबंद लॅब आहे, सगळ्यात मोठी लॅब आहे. प्युअर मायक्रोरायझाचे रिपोर्ट रायझामिका नावाने येतं, तर तुम्हाला रिपोर्टही जाणवले असतील. तर तशा मायक्रो तिथे काय करतात, त्या गाजराच्या मुळा डेव्हलप करतात, त्याच्यावरती मायक्रोरायझा बुरशी डेव्हलप करतात आणि ती आपल्याला बाजारामध्ये विकायला माय रायझामिका नावाने येते महाराज. अशा पद्धतीने हिचं काम करतं. पण याचं काम काय आहे, रायझामिकाचं बी मायक्रोरायझाचं बी ऑर्गॅनिक कार्बन स्टोअर करून ठेवते, जाऊ देत नाही. तिसरा महाराज कंपोस्ट, म्हणजे जे जे आपलं सिटी कंपोस्ट येतं महाराज, म्हणजे आता सिटीमधून त्या बॅगा येतात बघा, ते आरसीएफच्या येतात वेगवेगळ्या सिटी कंपोस्ट, त्याच्यानेही सडतं महाराज. जे सिटीमधून वेस्ट येतं त्या वेस्टने ते बनवलं जातं, त्याच्यानेही ऑर्गॅनिक कार्बन होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे natural soil process. Natural soil प्रोसेसमध्ये ऑर्गॅनिक कार्बन कसा तयार होतो महाराज माहिती आहे का तुम्हाला? आपले जे गांडूळ आहेत, आता दिवसेंदिवस युरिया टाकल्यामुळे सत्यानाश होतो आहे, पण माझ्या वडिलांच्या बाबांच्या काळाला जमिनीमध्ये खूप दिसायचे. जेव्हा इथे ते पाईपलाईन फुटलेलं राहिली तेव्हा कोरायचा टाइम व्हायचा, खूप दिसायचे. हे गांडूळ जे आहेत ना तुम्हाला ऑर्गॅनिक कार्बन तयार करून द्यायला खूप महत्वाचे आहेत महाराज. तर आता मुद्द्याचा प्रश्न, माझ्या जमिनीला ऑर्गॅनिक कार्बन किती द्यायचा आणि कसं काय द्यायचा, आता एवढी पद्धत आहे. तर महाराज तुम्हाला दर वर्षाला एका एकराला दहा टन सेंद्रिय खत टाकावं लागेल. हे एकदम तुमचं चांगलं पद्धत आहे ऑर्गॅनिक कार्बन तयार करायचं. अशा पद्धतीने करा, करावंच लागेल. आज माझ्या येडाचं नाही ऐकणार, वर्षाने वाकणार, दोन वर्षाने वाकणार, पाच वर्षाने ऐकणार, कारण की हे किती बी केमिकल देऊ द्या, कुठलंही भारीतल्या भारी कंपनी देऊ द्या, शेवटी माझा बाप माझा बाबा अंगठा टेकत होता, त्याच्या नियमावर नाही चालावं लागणार ना महाराज. ही कमी केलेली मूछ अजून कमी करून टाकेल. <laughs> जय हिंद, जय महाराष्ट्र.